स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजताच अनेक ठिकाणी प्रत्येक पक्षांच्या बैठकांचा धडाका जो आहे तो सध्या सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जालना जिल्ह्यात 3 नगर परिषदांच्या निवडणुका पार पडणार आहे. अंबड, भोकरदन आणि परतूर या 3 नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहे. त्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची मानली जाणारी अंबड नगर परिषदची निवडणूक आहे, कारण गेल्या वेळेस भाजपने Congress आणि राष्ट्रीय समाज पक्षासोबत युती करून या ठिकाणी सत्ता मिळवली होती, परंतु यावेळेस भाजप या ठिकाणी स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याची जी माहिती आहे ती सूत्रांकडून मिळते. स्वतः आमदार नारायण कुचे माझ्यासोबत आहेत. खरं तर भाजपने अंबड नगर परिषद निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा दिल्याची माहिती आहे. भागवत कराडांनी तर थेट जाहीर केलं की सर्व जागा लढणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जालना जिल्ह्यामध्ये अंबड असेल, भोकरदन असेल, परतूर असेल, या तिन्ही नगर परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्या. 2 तारखेला मतदान आहे. विषय असा आहे, आमचे माजी अर्थमंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड हे जालना जिल्ह्याचे निवडणुकीचे प्रभारी, त्यांनी घोषणा केली, तुम्ही म्हटल्याप्रमाणे की स्वबळाचा नारा दिला. कार्यकर्ते एवढे इच्छुक आहे, 117 लोकांनी उमेदवारी मागितली, जागा 22 आणि नगराध्यक्ष 23 आहे. लोकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर आहे. लोकाला वाटतं हा पक्ष विकास करू शकतो, हा पक्ष विचाराशी धरून चाललेला आहे. त्याच्यामुळं लोकांची मानसिकता ही पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे, म्हणून एवढे इच्छुक झाले. सांगता येत नाही, कार्यकर्ता गेली 10 वर्षापासून निवडणुका नाहीये, म्हणून डॉक्टर भागवत कराड यांनी स्वबळाचा नारा दिला. त्याला असं जरी अशी एवढी इच्छुक असेल तर सांगता येत नाही, स्वबळावर सुद्धा निवडणुका होऊ शकतात, याच्यात पुढेही शंका वाटत नाही मला.
बरं, शिवसेनेसोबत युती करण्याच्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
माझी मित्र पक्षाला घेऊनच चालायची इच्छा आहे. केंद्रात शिंदेसाहेब सोबत आहे शिवसेना, राज्यात सोबत आहे, त्याच्यामुळे आम्ही जालना जिल्ह्यातही शिंदे सेनेसोबत आम्ही सोबत राहणार आहे. आता नाही आलो तर निवडणूक झाल्यावर येतलं तर यावंच लागणार आहे. मित्रपक्ष आहे, सत्तेत आहे, कार्यकर्त्याच्या इच्छेनुसार काही निवडणुका स्वबळावर होतील, पण निवडून आल्यावर आम्ही सगळे एकत्र येऊन
पण या निवडणुका स्वबळावर होतील का? काय वाटतं तुम्हाला? काय शक्य?
शक्यतो एवढे इच्छुक असल्यावर सगळीकडेच कार्यकर्त्याची इच्छुकाची उमेदवारी, इच्छुक उमेदवार जास्त असल्यामुळे सांगता येत नाही, होऊ शकते.
कारण तुमच्या बैठकांचा धडाका सुरू आहे. त्याचबरोबर 2 दिवसापूर्वी सुद्धा आमदार अर्जुन खोतकरांनी सुद्धा बैठक घेतली, ते सुद्धा आता एकला चलोरेच्या भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय.
आणि अर्जुन खोतकर साहेब हे शिवसेनेचे नेते, ते सिनियर माणसं आहे, त्यांना त्यांचंही बरोबर आहे की कार्यकर्त्याला लढायला मिळालं पाहिजे, म्हणून नेत्याला वाटतं लढलं पाहिजे. नंतर आम्ही येतलंच आहे.
पण ते म्हणतायत की युतीच्या संदर्भात 2 दिवस वाट पाहू, अन्यथा आमच्यासाठी पर्याय खुले आहेत.
100% युतीसाठी माझ्याकडे येऊन गेले ते, आमची बैठकही झाली. कार्यकर्त्याचा उत्साह पाहून आम्हाला नगर परिषदची परिस्थिती पाहून निर्णय घ्यावा लागणार. त्याच्यामुळं असं काही वाटून नका देऊ, मित्रपक्ष सन्मानान होईल. आम्ही ठरलंय, मित्रपक्षा जरी स्वतः जरी लढलो, युती न करता जरी लढलो, मित्रपक्षावर टीका न करता आधी सामंजस्य भूमिकेनं मैत्रीपूर्ण लढत करायची आणि निवडून येतच राहायचं. सरकार आहे, तिन्ही इंजन आहे, अजितदादाचं बी इंजन आमच्यासोबत आहे, एकनाथ शिंदे साहेबाचं बी इंजन आमच्यासोबत आहे आणि आमचं बी, तिन्ही मिळून विकास होईल. कोणाचं मन दुखणार अशी टीका आम्ही करणार नाही आणि मैत्रीपूर्ण लढत होणार.
अंबडमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल.
सांगता येत नाही, मला तरी असं वाटतं इच्छुक जास्त असल्यामुळं होऊ शकते मैत्रीपूर्ण लढत.
बरं, यापूर्वी युतीच्या संदर्भात अनेक बैठका झाल्या, ते तुमच्याकडे येऊन गेले, तुम्हाला त्यांनी प्रस्ताव दिला, राष्ट्रवादीचे नेते त्यावेळेस उपस्थित होते, मात्र अजूनही तुमच्याकडनं त्यांना उत्तर गेलेलं नाही. काय चालू आहे?
नाही, चालू आहे, आमचं बोलणं चालू आहे, प्रत्यक्षात बोलणं चालू आहे. आणि आम्ही असं ठरलं आता कोणावर टीका करायची नाही, मैत्रीपूर्ण जरी लढत झाली तरी आम्हाला अडचण नाही. आणि कार्यकर्त्याची आता ही भावना आहे, खूप इच्छुक उमेदवार आहे. पहिले 10 वर्षे पहिले एक भाऊ लग्नाला आला होता, आता घरातले 2-2 3-3 भाऊ लग्नाला आले, एवढा गॅप झाला. मग त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटतं मला लग्न झालंच पाहिजे. आता पहिले मोठा भाऊ होता, मग गॅप झाला, मग दुसरा बी लग्नाला आला आणि तिसरा बी आला, यातला घरात आले, त्याच्यामुळं गर्दी वाढणारच आहे.
बरं, भागवत कराडांनी जी घोषणा केली मग ती खरी ठरू शकते अंबड नगर परिषद?
100% खरी ठरू शकते, मैत्रीपूर्ण लढत होईल.
बरं, म्हणजे असं काही आहे का, तुमची इच्छा आहे परंतु दानवेंची इच्छा नाही युती करण्याच्या संदर्भात, असं काही अंतर्गत समीकरण आहे?
अशी इच्छा असणे नसणे ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. मी असेल, माझे नेते रावसाहेब दानवे पाटील असतील, का प्रभारी डॉक्टर भागवत कराड असतील, कार्यकर्ता हा त्यांची इच्छा आहे, त्याच्यामुळे निर्णय घेणारे आम्ही सगळेच आहे. पण इच्छाशक्तीनुसार होऊ शकतं, निवडणुका स्वबळावर लढू शकतात.
बरं, उमेदवारांची चाचपणी झाली का? नगराध्यक्षपदाचा दावेदार कोण असणार या संदर्भात काय सांगाल?
सगळे उमेदवार ठरलेले, पार्टी ज्या दिवशी आदेश देईन त्या दिवशी उमेदवार आम्ही डिक्लेअर करू.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते भाजपचे आमदार नारायण कुचे. अंबड नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचं स्पष्ट संकेत जे आहेत ते आमदार नारायण कुचे यांनी दिले आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांमध्ये सुद्धा आता स्वबळाचा नारा जो आहे तो स्पष्ट झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. दीपक पालवेसा, मी रामनाथ ढाकणे, TV9 Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.